नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकऱ्याच्या हिताचे किंवा शेतकऱ्याच्या मुलाखती आणि शेतकऱ्याच्या फायद्याची गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज तुमच्याच फायद्याची गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो किसान सन्मान निधी योजना आपल्याला चौथा हप्ता हा येणार आहे. अठरा हप्त्यामध्ये आप तर मित्रांनो, अठरावा हप्ता हा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच महिन्यात दहा एक ते दहा तारखेपर्यंत जमा होणार होता, परंतु शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आणल्यामुळे त्याच्यामध्ये सरकारचं लक्ष गेलं आणि त्याच्यामध्ये निधी वितरित झाल्यामुळे हा जो दोन हजाराचा जो हप्ता आहे नमो किसान सन्मान निधी योजनेचा, त्याच्यामध्ये थोडं सरकारचं वेळ झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्लस लाडका भाऊ योजना आलेल्या आहे. अशा दोन चार योजना आल्यामुळे जो आपला शि किसान सन्मान निधी योजना आहे दोन हजार रुपये हे थोडे विलंब झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे एकोणतीस तारखेपर्यंत शेवट येऊ शकतो, लवकरात लवकर एवढ्या महिन्याच्या शेवटामध्ये येऊ शकतो, जेणेकरून तुम्ही हा हप्ता जरा तुमचे नवीन असाल तर के वाय सी करून घ्या, आधार कार्ड लिंक करून घ्या, अकाउंट नंबर जरा दुसरा असेल तर ते नीट बघून व्यवस्थित करा, जे रिन्यू नसेल तर त्याला रिन्यू करा, अकाउंट हे चालू असलं पाहिजे. अशा इतर आणि काहीतरी समस्या असल्या तर आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतच असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हे एकोणतीस तारखेपर्यंत हे हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन यूट्यूब चॅनलवर आपले व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.